नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar, Tasgaon Yash Agro Lab. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादनाचा, त्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, पाकळी बाज घड यंदा आपल्याला तयार करावे लागतील, ते कसे करावे ह्या विषयावर मी सविस्तरपणानं आपणाशी बोलतोय. माझी विनंती आहे जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, कारण यंदा मालक कमी आहेत आणि विनाकारण आपण पी जी आरचा वापर वाढवण्याची शक्यतासुद्धा वाढते. कारण मला तसे फोन येत आहेत आणि हे टॉनिक ते टॉनिक ह्या नावाखाली आपलं काम बरंच चालू आहे. बागायतदार बंधूंनो, माझी विनंती आहे की कमीत कमी खर्चात बंच अत्यंत चांगल्या पद्धतीने करून घेण्यासाठी ज्या छोट्या ट्रिक्स मी आपणाला सांगतोय त्या अवलंबायचा प्रयत्न करा. मी पहिल्यापासून सांगतोय, वाटलंच तर हे लिहून घ्या, नुसता व्हिडिओ बघू नका. पुन्हा त्याच्यावर माणूस मग प्रश्न विचारते, ते पूर्ण ऐकत नाही. फोन करता तुम्ही, फोन केल्यानंतर अगोदरच खूप फोन असतात, घाई असते आणि त्या काळात जर आपण पुन्हा फोन केलात तर सगळं सांगितलेलं असलं की पुन्हा सांगता येत नाही. त्यातूनही अडचण असेल तर फोन करा, परंतु पंधरा सेकंदापेक्षा जास्त कॉल चालणार नाही इतकी काळजी घ्या. कारण महाराष्ट्रातून कर्नाटकातून फोन येतात, एक मनुष्य आहे किती काम करणार, किती जणांशी संवाद साधणार आणि त्यातून माझं सगळ्यांशी बोलणं चालणं, त्यातून वेगवेगळं संशोधन काढणं, हे सुद्धा आपल्या सर्वांशी बोलून हे संशोधन आपण काढत असतो. तेव्हा ह्या गोष्टीची थोडीशी काळजी घ्यावी असं माझं नम्र विनंती आपल्याला आहे की फोन करताना छोटीशी काळजी घ्या, कमीत कमी बोलण्याचा प्रयत्न करा, गरज असेल तरच बोला. व्हिडिओ जर आपण ऐकले तर हे बोलण्याची सुद्धा आवश्यकता भासणार नाही, इतकंच मी तुम्हाला गॅरंटी देतो. बागायतदार बंधूंनो, प्लॅनोफिक्सविषयी आपण काम केलं. छाटणीच्या अगोदर आपण चार ते पाच दिवस एकरी अडीचशे ते तीनशे एम एल प्लॅनोफिक्स, पाच ग्रॅम एस सिक्स बी ए, गूळ दोन किलो, ग्रीन ह्युमिक दोन किलो आणि दूध एक लिटर आपण भिजत घातलं चोवीस तासांनी छाटणीच्या अगोदर आपण ड्रीपमधून सोडलं. बघा, अगदी सविस्तर संवाद साधावा लागेल आणि व्यवस्थित बोलावं लागेल. बंच आपल्याला चांगला करून घ्यायचा अशासाठी, कारण अगोदरच बंच बाळीवर चालले. त्यातून बाग छाटली, छाटल्यानंतर आपण पेस्ट लावली तीन दिवसांनी, तेच दिवसांनी छाटल्यानंतर आपण सहा सात आठ दिवसांच्या दरम्यान आलो. ह्या दरम्यानच्या काळात आपण जे लिव्होसिनचे सलग तीन स्प्रे होते ते दिले, एक्सपोर्टसाठी लिव्होसिन चालणार नाही. हम्म? त्यानंतर झिरो बावन्न चौतीसचे तीन स्प्रे दिले त्याच आठ नऊ दहा दिवसांच्या दरम्यान. अकराव्या दिवशी आपण पुन्हा शंभर लिटर पाण्याला सी पी पी यू आणि सिक्स बी दिला. हा एक स्प्रे सी पी ह्याचा सिक्स बीचा युरोप्लससाठी सुद्धा चालू शकेल.
त्यानंतर आपण बाराव्या दिवशी एकरी साठ एम एल प्लॅनोफिक्स दिलं. अजून एक गोष्ट मी इथं सांगतोय, सात आठ दिवसांच्या दरम्यान जरी आपण ड्रीपमधून एकरी दोनशे एम एल ड्रीपमधून प्लॅनोफिक्स दिलं तरी सुद्धा चालेल, त्याचा सुद्धा आपल्याला रिझल्ट चांगले आलेले आहेत. प्लॅनोफिक्सवर खूप सुंदर काम करतोय आपण. अजून एक गोष्ट सांगतो तुम्हाला, पुढच्या वर्षी ह्या खूपच अडचणी येणार नाही, त्याची काळजी आपण गर्भनिर्मितीच्या काळातच घेतोय. कशी ती त्यावेळी मी नक्की सांगेन. बघा बंधूंनो, बाराव्या दिवशी आपण एकरी पांढऱ्या वरासाठी कोणतीही व्हरायटी असली तरी साठ एम एल दिलं, ब्लॅक व्हरायटी असेल तर ऐंशी एम एल पर एकर दिलं. पण इथे एक गोष्ट लक्षात घ्या, पाण्याची मात्रा कमी फवारा. चारशे लिटर पाणी एकरी फवारू नका, दोनशे ते अडीचशे लिटर पाणी भरपूर होईल. फार तर एका दुसरा गण बंद करा. ह्याच दरम्यानच्या काळात जमिनीतून प्लॅनोफिक्स देऊ नका. आपल्या जमिनीतून प्लॅनोफिक्स अगोदर दिलं असेल तर सात आठ नऊ दिवसाला देऊ नका, दिलं नसेल तर मात्र सात आठ दिवसांच्या दरम्यान एकरी दोनशे ते अडीचशे एम एल प्लॅनोफिक्स द्या आणि बारा दिवसादरम्यान पुन्हा आपण स्प्रे घेतोय. एकरी साठ आणि कलर व्हरायटी कोणतीही कलर व्हरायटी असली तरी सुद्धा आपण ऐंशी एम एल देतोय. तेराव्या दिवसाला आपण P D H, boric acid, green magic आणि ग्रीन सिलिका, म्हणजे पी डी एच शंभर लिटर पाण्यासाठी दोनशे ग्रॅम, बोरिक ॲसिड शंभर लिटर पाण्यासाठी शंभर ग्रॅम, ग्रीन मॅजिक शंभर लिटर पाण्यासाठी दोनशे एम एल, ग्रीन सिलिका शंभर लिटर पाण्यासाठी शंभर ग्रॅम. हा कोणत्याही औषधात टाकून स्प्रे दिला तरी चालेल, कारण हे सगळं न्यूट्रिशनच आहे. त्यानंतर चौदाव्या दिवशी जर बंचची साईज आपल्याला चांगली मिळत नाही असं वाटत असेल तर पुन्हा एकदा आपण एकरी साठ ते ऐंशी एम एल प्लॅनोफिक्स पुन्हा एकदा देतोय. बंचची साईज चांगली मिळाली नसेल तर, असेल मिळाली तर द्यायची आवश्यकता नाही आहे. पंधराव्या दिवशी आपण शंभर लिटर पाण्याला पंचवीस एम एल वाय पॉवर आणि यश चिलेटेड झिंक शंभर ग्रॅम कोणत्याही औषधातून आपण स्प्रेला देतोय. ह्या पद्धतीनं आपण गेलो तर आपल्याला पंधरा दिवसापर्यंत बंचची साईज चांगली मिळेल. तिथून मात्र सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस आणि एकवीस दिवसांच्या दरम्यान कोणतीही जीएची मात्रा किंवा कोणतंही टॉनिक बागेला मारायचं नाही आहे. शांतपणानं तिला चालू द्या. द्यायचंच असेल झिरो बावन्न चौतीस द्या, ग्रीन मॅजिक सिलिकॉन द्या, खतं द्या. जमिनीतून ग्रीन फर्ट एकरी पाच लिटर ह्याच काळात ड्रीपमधून द्या. बावीस किंवा तेवीस दिवसांच्या दरम्यान आपल्याला जी ए द्यायचा आहे. बघा सविस्तर बोलतोय आपण.
बावीस किंवा तेवीस तारखेला आपल्याला म्हणजे घडाचा रंग पोपटीवरून पूर्ण हिरवा झाल्यानंतर आपल्याला पंधरा P P M G A द्यायचा आहे. क्रिम्सनसाठी जी ए द्यायचा नाही. बाकी कलर आणि पांढऱ्या व्हरायटी असतील ह्या सगळ्या व्हरायटींना ही जी ए द्या. जी ए कसा द्या? डिपिंग घेणार असेल तरी सांगतो, स्प्रे घेणार असेल तर कोणत्याही औषधातून स्प्रे देऊन टाका. डिपिंग घेणार असाल तर दहा लिटर पाणी पंधरा P P M G A त्यात टाकला, पंधरा ग्रॅम नव्हे, काही बागायतदार पंधरा ग्रॅम जी ए टाकतात. प्लॅनोफिक्सचं प्रमाण इतक्या बागायतदारांनी चुकवलंय की काय बोलायची सोय नाही, इतकं चुकवलंय. अगदी शांतपणानं सांगतोय, शांतपणाने ते लिहायचं. आपल्यावर आज शाळेत अभ्यास केला नाही म्हणून ही वेळ आली ना, मग आता तरी अभ्यास करूया आपण. रागाला येऊ आपण, वस्तुस्थिती खरी आहे. अगदी काटेकोरपणानं नियोजन करण्याचा प्रयत्न करूया. प्लॅनोफिक्स आपल्याला आपला एक देव आल्यासारखा प्लॅनोफिक्स आपल्याला भेटला. बागा करोडो लोकांच्या करोडो एकर आपलं म्हणजे हजारो एकर द्राक्षे ती आपली वाचली, खरोखर वाचली. हेच प्लॅनोफिक्स मला दुसऱ्या डबीत घालून विकता येत होतं, पण तसं करणार नाही, मी केलेलं नाही, करणारही नाही आहे. कारण तुमची जी जात आहे तीच माझी जात आहे. आपण द्राक्ष बागायतदार आहोत, आपण शेतकरी आहोत. फसवणं हा धंदा नाही आहे, फसवायचं नसतं. भरपूर मिळतंय, झिंक विकतोय, मॅग्नेशियम विकतोय, फेरस विकतोय, कॉम्बी विकतोय, वाय पॉवर विकतोय. तुमच्या आशीर्वादानं तुमचा माझ्यावर विश्वास आहे, त्यामुळे तुम्ही ते घेताय सुद्धा. काहीतरी फसवून पैसे मिळवणं हा स्वभाव नाही आहे. बागायतदार बंधूंनो, व्हिडिओ मोठा होतोय मला माहिती आहे, पण ह्या वस्तुस्थिती तुम्हाला सुद्धा माहीत असणं खूप गरजेचं आहे. कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन आपल्याला काढावंच लागेल. मी पाठीमागे एका व्हिडिओमध्ये बोललोय की खर्च इतकाच करा की तो खर्च घातलेला परत नाही आला तरी आपल्या परिस्थितीवर परिणाम होता कामा नये, इतकाच पैसा शेतात खर्च करावा. असो बागायतदार बंधूंनो, बावीस किंवा तेवीसाव्या दिवशी दहा लिटर पाण्याला पंधरा P P M G A टाका, त्याचं प्रमाण काढून घ्या. दहा ग्रॅम एस चिलेटेड झिंक टाका. वाय पॉवर दहा मिलीच्या लिटर पाण्याला फक्त पाच मिली टाका. ॲक्रोबॅट किंवा कोणतंही डावणीचं एखादं चांगलं औषध असेल तर ते दहा लिटर पाण्याला पाच ग्रॅम टाका. हे चांगलं मिक्स करा, म्हणजे जी ए, झिंक आणि वाय पॉवर आणि डावणीचं औषध चांगलं स्टर करा. शक्य झालं तर आरोचं पाणी घ्या डिपिंगला, आणि मग सगळ्यात शेवटी त्या पाण्याचा पी एच चेक करा. पी एच चेक करणार नसाल तर फक्त दहा लिटर पाण्याला पाचच M L, five M L फक्त विनिंग टाका.
दहा एम एल नव्हे, पाच एम एल विनिंग टाका, चांगलं ढवळा आणि असं पाणी डिपिंगला घ्या. फार तर त्या तुम्हाला ओळखायसाठी कलर टाकणार असला तर कलरसुद्धा टाकू शकता. त्यानंतर बावीस तेवीसला हे काम केल्यानंतर ज्या जी एच्या बाकीच्या ज्या मात्रा आहेत औषधांचे ते ते नेहमी चालू ठेवा. आणि त्यानंतर चोवीस पंचवीस आणि सव्वीसाव्या दिवशी आपल्याला दुसरा डीप घ्यायचा आहे. खूप सुंदर बंच तयार होते. इथं दहा लिटर पाणी वीस P P M G A आपण घेतोय. दहा लिटर पाणी वीसच P P M G A घेतोय. वीस पी पी एम जी एमध्ये आपण वाय पॉवर दहा लिटर पाण्याला पाच मिली आणि पुन्हा यश चिलेटेड झिंक दहा लिटर पाण्याला दहा ग्रॅम टाकतोय. पुन्हा ॲक्रोबॅट किंवा रिव्हर्स जे तुम्ही डावणीसाठी घेताय ते दहा लिटर पाण्याला पाच एम एल किंवा पाच ग्रॅम टाकतोय. चांगलं ढवळतोय, आरोचं पाणी घ्या आणि ह्या सगळ्यात शेवटी पुन्हा दहा लिटर पाण्याला पाच मिली विनिंग टाकतोय. मात्रा बदलली फक्त जी एच्या पी पी एमची, ह्याच्यापेक्षा वेगळं काहीही करायचं नाही आहे. चांगलं ढवळायचं आणि ते डिपिंगला घ्यायचं. आजचं राहिलेलं पाणी थोडंसं डिपिंगचं उद्या वापरलं तरी चालतं, काहीही प्रॉब्लेम येत नाही. हीच मात्रा तुम्ही शंभर लिटर पाण्यासाठी केली तरी चालेल, पन्नास लिटर पाण्यासाठी केली तर तुम्हाला जेवढं लागतं त्या प्रमाणात औषधाच्या मात्रा वाढवून घ्या. ह्या दोन डिपिंगनंतर सत्तावीस अठ्ठावीस दिवसांच्या दरम्यान बंच आपल्याला चांगले लांबलेले दिसतील. वेगळा जीए देऊ नका. जीए लांबवण्याच्या बंच लांबवण्याच्या नादात जर आपण कामापेक्षा जास्त जीए दिला तर तो फ्लॉवरिंगमध्ये त्याची गळ होते. ही सुद्धा गोष्ट पक्की लक्षात ठेवा. विनाकारण जर आपण दोन तीन चार मात्रा जीएच्या द्यायला तर चुकीचं ठरतं. फ्लॉवरिंगमध्ये जीएचे स्प्रे कसे आहेत आणि त्यानंतर डीप कसा घ्यायचा याच्यावर मी सविस्तरपणाने दुसऱ्या व्हिडिओमध्ये बोलेल. पण सांगाडा तयार करण्यासाठी जी जीएची पद्धत आहे ती जी मी आता तुम्हाला सांगितली ती नेमकेपणानं अवलंबवा. फ्लॉवरिंगमध्ये प्लॅनिफिक्सचा वापर कसं गरजेचं आहे तेही मी वेगळ्या व्हिडिओमध्ये सांगेन. पण बागायतदार मित्रांनो, कमीत कमी खर्चातच काम करा. ह्याच्यापेक्षा वेगळी प्रॅक्टिस करण्याची अजिबात गरज नाही आहे. ह्याच दरम्यानच्या काळात दुसरं डिपिंग झाल्यानंतर पानदेठ परीक्षण करून घ्या आणि खताच्या मात्रा तय करून घ्या. ज्या बागायतदारांना माल चांगला आहे त्यांना डिपिंग घ्यायचं नसेल, स्प्रे करायचा असेल तर बावीस किंवा तेवीस दिवसाच्या दरम्यान जो आपल्या शेड्यूल प्रमाणे आलेला फवारणी आहे त्यात ह्याच पद्धतीनं सोल्युशन तयार करा आणि त्यात टाकून द्या. म्हणजे एकरी जेवढं पाणी लागतं तेवढं पंधरा पी पी एम जी ए घ्या, वाय पॉवर शंभर लिटर पाण्यासाठी पन्नास एम एल घ्या आणि झिंक शंभर लिटर पाण्यासाठी शंभर ग्रॅम घ्या आणि जे डावणीचं औषध टाका आणि अशी फवारणी घेतली चालेल. ही तर एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट, आरत परत फवारणी अजिबात करायची नाही.
विशेषतः आपल्या नाशिकच्या मित्रांच्याकडे ही जास्त प्रथा आहे. आरत परत कुठल्याही परिस्थितीत जीएची फवारणी करायची नाही. मारतानाच थोडं एकरी साडेतीनशे चारशे लिटर पाणी लागेल अशा बेतानंच फवारणी करून घ्या. असंच प्रॅक्टिस सव्वीस दिवसांच्या दरम्यान सुद्धा करून घ्या. आणि जीएचं पी पी एम फक्त वेगळं आहे, बाकी आहे हीच मात्रा आहे, लिहून काढा आणि त्या पद्धतीने काम करा. बागायतदार मित्रांनो, घडाचा सांगाडा अत्यंत सुंदर तयार होईल. सांगाडा तयार झाल्यानंतर मग कमेंट करून सांगा की सांगाडा चांगला झाला किंवा नाही. आवडला व्हिडिओ तर नक्की लाईक करा. माझी विनंती आहे आपल्याला की जास्तीत जास्त बागायतदारांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, कारण आपलेच बागायतदार यंदा खूप अडचणी आहेत. त्यांचे घडांचे साईज जरी कमी असतील तर आपल्याला चांगल्या वाढवता येतील. आणि यंदा दहा बारा चौदा पंधरा बंच असले तरीसुद्धा चांगले सांभाळा, त्याची साईज चांगली करून घ्या, सुंदर आपल्याला उत्पादन मिळेल. झाडाला एक पेटी निघाले तरी पुढच्या वर्षीचा खर्च काढायला इतके पैसे आपल्याला चांगले मिळतील. धन्यवाद.